Welcome to my blog. आज तारीख आहे 5/10/2025. माझ्या आत्ता मी आहे घरात. आता मला एक आईला विचारायचं होतं, म्हणजे लय दिवसापासून मी म्हणजे विचारायचं होतं, विचारलं नाही. आईला विचारायचं होतं की म्हणजे पहिलाच दिवस कसं काढले ते काय, म्हणजे हालात कशी होती, म्हणजे केवढ्या खोलीमध्ये राहत होते. कारण की आमचे म्हणजे असं 10 बाय 10च्या खोलीमध्ये 4-5 जण राहत होते. अशी पहिला लय परिस्थिती बिकट होती आणि खायला पण एवढं अन्न भेटत नव्हतं. कारण की आई, मम्मीची आई कामाला जायची ना, म्हणजे ती आल्याशिवाय त्यांना खायलाच भेटत नव्हतं जेवण. म्हणजे ती खानावळीत जायची कामाला, मग ती आल्याशिवाय त्यांना म्हणजे जेवण भेटत नव्हतं ना, कारण की ती खानावळीतनं जेवण आणायची. त्यामुळं लय म्हणजे लय बिकट परिस्थिती. चला आता विचारूया आमच्या आईला, म्हणजे पहिल्याची परिस्थिती कशी होती. आता विचारतो मी आईला. नाश्ता करायला लागलेस होय?
हम्म.
तू लहानपणी कुठं होतीस? इचलकरंजीला?
हम्म.
आणि घर कुठलं होतं तुमचं?
लालनगरमध्ये.
लालनगरमध्ये?
हो.
आई होतं का चांगलं?
लालनगर. हो, हाय छोटं.
छोटं आहे.
हम्म.
नाही, तेच घर होतं का दुसरं?
तेच होतं.
आणि त्यात कोण कोण होतं पहिला राहायला?
सगळे होतो आम्ही 5 जणी.
तेवढ्यात बसायचीत का?
हम्म.
कोण कोण होतं? हा,
आम्ही दोघी बहिणी, भाऊ, बाबा, वडील, आई.
एवढी जण एवढ्या खोलीत?
हम्म.
आणि काम कोण कोण करायचं?
बापा, आई.
तू काय करायची काम शाळेत?
हम्म.
कुठल्या शाळेत?
मराठी. तिथं समोर शाळा, 26 नंबर शाळेपाशी.
मराठी शाळेत जायचीस व्हय?
हो, चौथी.
आणि मम्मी कुठं जायची कामाला?
कांदे भरायला.
मागावर वे? मागावर?
हो, फळं बघ.
हजेरी किती रुपये?
काय तेव्हा पगार कमी होता कांदे.
आणि पप्पा?
ते पण जायचं मागावर.
दोघं पण जायची वे?
पाच.
आणि तू किती वेळ होती तेव्हा शाळेला?
चौथी झाली माझी. पैसे परिस्थिती, खायला आणि मिळत नव्हतं.
आणि जेवायला काय काय होतं म्हणजे घरात?
काय नव्हतं मिळत. बसायचं एवढं एवढं खाऊन उपाशी.
पहिला काय मिळत नव्हतं वे?
असलं शेवायचं उपीट, हे डाळिंबर, असलं फळं बिळं काय नाही.
ही वय.
भाकरी आणि आमटी.
भाकरी आणि आमटी कसं काय? भात बीत?
भात मिळायचा की.
हे आणि
चपाती तर अजिबात नाही.
पैसे?
पैसे कमी तेव्हा.
तेव्हा पैसे.
परिस्थिती बेकार. 10 रुपये नेले की पिशवी भरून बाजार यायचा 10 रुपये.
10 रुपये?
8 आणि 4 आणि उरवून आणायची मी.
<laughs> 4 रुपयाचा बाजार.
4 आणि पावशेर वांगी, 4 आणि पावशेर टमाटो, 4 आणि पावशेर गवारी, दोडकं 4 आणि पावशेर.
हां हां.
5-6 रुपये मध्ये बाजार करून यायची मी पिशवी गच भरून भाजीच्या पेंड्या.
तुला पिशवी उचलायची सर?
4 आण्याला एक. हां.
तुला पिशवी उचलायची?
मंगळवारच्या बाजारात जायची 2-3 रुपये घेऊन, फुल बाजार यायचा 2-3 रुपये.
पण आता इचलकरंजीचा शुक्रवारचा बाजार असतोय ना?
आता 2-3 रुपये मध्ये 5 रुपये मध्ये चहा देणार ती.
आत्ता आता किती रुपयाचा बाजार होतोय? आता 200च्या 500 रुपये जातात बाजारला.
काय कुठलं काय पहिल्यासारखं नाही दिवस आता. पहिले 2 रुपये किलो शाळू होतं.
शाळू आहे.
हां.
तुम्ही किती आणाय?
10 रुपयाचा 5 किलो शाळू आणत होतो मी.
10 रुपयाचं शाळू आणायची होय?
5 किलो. हां. आता येत नाही. पहिले तर रुपयेमध्ये 4 कप चहा व्हायचा.
रुपयाचं होय?
8 आणे साखर, 4 आणे दूध आणि 4 आण्याची पावडर.
आणि तुम्ही किती आणायचं साखर?
तेवढीच आणि तेवढाच चहा करायचा 4 कप.
पुरायचा का तेवढ्यात?
हो, पुरायचं की.
आणि पप्पा?
पप्पा होतं की काम.
तुझं? तू कामाला गेल्यावर कुठं बसायची तू?
कुठं?
मग ती मम्मी कामाला गेल्यावर तुझी.
घरात.
आणि येताना काय आणायची?
जेवण.
कुठनं?
खानावळीत ना. मारवाड्याच्या.
मारवाड्याचे होय?
चपाती, आमटी.
तू काय करायची, वाट बघत बसायची होय?
हम्म.
कोणाच्यात?
हम्म.
कोणाच्यात बसायची तवा?
घरात कुठे बसत्या?
कोण कोण होतं तवा तिथं राहायला?
सगळी सगळी.
म्हणजे कौसन मावशी ते सगळी होती का पहिले?
हम्म.
आत्ता आहेत ते? आणि ते कुठं असा?
ते आलेच ना संध्या ए ठेव चुलीत घालायला कागद. झाडू आणले ते आत्ता घेतो.
काय आहे? आणि ते कुठं असायचा मामा? आणि दिवाळीला काय काय द्यायचे तुम्हाला कामावाले पहिला?
काय पण.
बोनस, कपडे?
काय नाही. कुठलं काय?
पहिल्याच आठवत असेल काहीतरी हे दिलेलं.
काय नाही.
कपडे बिपडे द्यायचे नाहीत?
द्यायची की.
मारवाडी वे?
हम्म.
तू पण जायचीस कामाला कधी कधी?
बारक्या जायचं भांडे.
कोणाबर?
मारवाडीच्या कौसर मावशी.
तू पण जायचीस होय?
70-80-80 माणसं जेवाय असायची.
तिथं?
कौसर मावशी विचारते.
कौसर मावशी तिथंच होती राहायला?
कौसर मावशी म्हणायचं, कौसर मावशी लय जाय पाहिजे, सगळी जेवणाची भांडीच पार्टी करून येतो मी, असं म्हणायची मी.
हां. मग ती काय म्हणायची?
वा वा, जा जा कर जा, लय जाय पाहिजे म्हणजे म्हणायची चेष्टा ना.
आणि पगार किती रुपये द्यायची तुला?
200 महिन्याला.
महिन्याला? हो.
हो, 200.
आता 200 रुपये एका मिनिटात करत होते चप्पल आणायला म्हटलं.
दोन टाइम जेवण, डबा आणि पैसे 200 रुपये. मी जायत होतो पण तिथं 175 रुपये महिन्याला.
तिथं वे आणि तुझी
आणि पौर्णिमा दिवशी 10 रुपये पिक्चर बघायला.
फक्त 10 रुपये पिक्चर बघ.
हो, 10 किंवा 15.
आत्ता आता 200 रुपये.
मग मी कसली ठेवायची ठेवायची दर पौर्णिमाचं आणि पायातल्या पट्ट्या घ्यायची 200 रुपये साठले की.
हां. पट्टे कसल्या?
हे असलं 200 रुपये याचं.
200 रुपये यायचे होय पहिला.
चांदीचं हो.
आता?
आता 3-3, 4-4 हजार.
आणि मम्मी कुठं जायचे कामाला तिथंच?
खानावळीत.
आता आहे का खानावळी ते?
नाही, बंद केलं ते, कपड्याचं दुकान आहे.
पहिला कपडे पण स्वस्त होते काय?
होय.
तू घ्यायचीस का कपडे का नाही?
10-10 रुपयाला शर्ट मिळतं या.
<laughs> किती रुपये?
10 रुपयाला चड्डी शर्ट.
नुसतं 10 रुपये? आता तंबाखूची पुडी येते की 10 रुपयाला.
होय.
सगळं स्वस्त होतं. आणि पहिला ऐक की गाणं कशा पहिला कुठं राहायला तिथंच होतं का तिकडं?
मला लागली कुणाची रुची. लागू नको, लागू नको हट. तिथंच होतं.
तू म्हणतेस की स्टँडच्या तिकडं होतं कुठं तरी इतर म्हणजे.
इकडं एवढ्याच खोलीत. आणि ती बी स्वयंपाक करत होती का नाही, सुजी करते का नाही, ती माया राहायला होती पहिला तिथं, तेवढीच खोली मग.
हां. तेवढ्या खोलीत
मायानं काढल्या त्या खोलीतले वर्ष.
म्हणजे 10 बाय 10 खोलीत चौघं जण तुम्ही?
हा, ते मग स्वयंपाक रूम आहे का नाही तिथं, मायानं किती वर्ष काढल्या तेवढ्या खोलीत.
तिथं वय?
हो, पहिला.
तेवढे तर राहता होय तुम्ही?
हो.
का ती खोली लय मोठी वाटायची मी बारका असताना, आता बारकी लय वाटत्या.
आता तर सगळं फुगत झाले ती.
आपण झोपायचं माहिती आहे का तिथं दुपार?
होय, चल बंद कर आता, 9:30 झाले, जात मिळायचं नाही.
डबा पण न्यायचे नाही होय मग?
मिळायचंच नाही काय नाही. आणि ताई तर पळतच यायची जेवण सपल म्हणून.
तुझी बहीण होय?
हं, हं.
मावशी?
अक्का खाईल सगळं म्हणून कधी ती पळत यायची शाळेतनं पहिला शाळा घंटा पाडलेली.